नमस्कार सर्वांचं, परत एकदा स्वागत आहे SHRIKANTRS VLOGSमध्ये. आणि मंडळी, मी सध्या आहे लोणावळ्यामध्ये. तर आपल्यासोबत आपली काही मित्रमंडळी आहे, तुम्हाला इंट्रोड्यूस करवतो. तिकडे तिकडे ते उभे आहेत. आपल्यासोबत आहे शुभम, अभिजित, आणि केतन.
हॅलो, हाय
तुम्ही याला तर ओळखताच. तर चला मग आता निघूया आपण. Let's go boys.
चला चला.
आम्ही सकाळी सकाळी पुण्यावरून निघालो होतो 7 वाजता. इथं सध्या आता 8 वाजले. इथं गाडी चालवणं म्हणजे एकदम जिगरीचं काम आहे, एकदम ऑफरोडिंग आहे. बेकार रस्ता आहे, बेकार एकदम. तुम्ही रस्ता बघू शकता, रस्ता किती खराब आहे. जर पावसामध्ये गाडी इकडे आणली ना तर खरंच गाडीची वाटच लागेल. नशिबाने आपल्याला थोडासा चांगला रस्ता लागलेला आहे. चला पुढे जाऊया. इथला जो निसर्ग आहे ना तो खूप सुंदर आहे. तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला खरंच अनुभव भेटेल की किती सुंदर आहे. आणि जर तुम्ही पावसाळ्यामध्ये आलात ना तर ते एकदम अमेझिंग असेल. पण जेव्हा तुम्ही बाईक आणणार ना तुमची वाट तर लागणार आहे नक्की, कारण की रस्ता एवढा खतरनाक आहे, एवढा खतरनाक आहे ना, काय सांगू तुम्हाला. आत्ता या कंडिशनमध्ये पाऊस नाही आहे, काही नाही आहे, तरी आमची इतकी हाल झाले. जर तुम्ही विचार करा, जर तुम्ही पावसामध्ये इथे आलात तर तुमची काय कंडिशन होईल, कारण की रस्ता एकदम ऑफबीट आहे आणि कळेल तुम्हाला, गाडीची तर वाट लागेलच. आत्ता आपण आपल्या गाड्यांना जरा रेस्ट देत आहोत. थोडं इंजिन थंड होऊ द्या गाडीचं, एकदम गरम झालंय. या पॉईंटवरून राजमाचीचं एकदम विहंगम दृश्य दिसतं. पण चला आता आपल्याला तिकडे निघायचं आहे. इकडून केतन आणि अभिजितची गाडी. चलो, जंगल सफारी सुरू झाली आता. जंगलातली वाट आहे पूर्ण, तुम्हाला दाखवतो एकदा. तर मित्रांनो, हिवाळ्यामध्ये आपण इथे आलेलो आहोत, पण पावसाळ्यात जेव्हा तुम्ही ह्या ठिकाणी येशाल तर तुमच्या गाड्या कमीत कमी 10 किलोमीटर मागेच पार्क करून तिथून पायी पायी चालण्याची जी मजा आहे ना ती काही औरच आहे. तर तुम्ही नक्की हा ट्रेक ट्राय करा. आपण राजमाचीच्या जवळ आहे. राजमाची ॲक्च्युली किल्ला नाही आहे, राजमाची तिथल्या गावाचं नाव आहे. आणि आपल्यासमोर ते किल्ले दिसतात आपल्याला. हे दोन किल्ले आहेत, हे दोन किल्ले आपल्याला सर करायचे आहेत. किल्ल्यांचं नाव आहे मनरंजन आणि दुसरं आहे श्रीवर्धन. असे हे दोन किल्ले आहेत. आणि तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली असेल, आपल्या महाराष्ट्रातील जेवढे काही किल्ले असतील तर तिथे तुम्हाला अशा लेण्या टाईप दिसतील बघा.
गरम गरम मॅगी खाऊया आता. आपल्या समोर दिसतोय श्रीवर्धन किल्ला आणि आपल्याकडे आता मॅगी. आता मॅगी खाऊया आणि जाऊया किल्ल्यावरती. आपण आता किल्ला चढायला सुरुवात केलेली आहे आणि आपल्या समोर आहेत सुबक अशा पायऱ्या. तर आपण एका खिंडीमध्ये जाणार आहोत आणि तिथून आपल्याला त्या दोन्ही किल्ल्यावर जाता येणार आहे. तर आपण पहिल्यांदा त्या खिंडीमध्ये जाऊया. त्या खिंडीत एक मंदिर आहे. आपण सध्या आहोत किल्ल्याच्या मध्यभागावर आणि या मध्यभागावरती एक खिंड आहे. तिकडे एक किल्ला आहे, तिकडे समोर बघू शकता, आणि तिकडल्या साईडला एक किल्ला आहे, तिकडे तुम्ही बघू शकता. तर आपण ह्या मधल्या खिंडीमध्ये आहोत आणि इथे आहे काळ भैरवनाथाचं मंदिर. हे जे इथले ग्रामस्थ आहे राजमाची गावाचे, तर त्यांचं जे अर्धदैवत आहे तर हे मंदिर आहे. तर सध्या कोविडमुळे हे मंदिराचे दरवाजे बंद करण्यात आलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे काही तोफा वगैरे ठेवलेल्या आहेत इथे. तर आपण आता डिसाईड करूया की कुठं जायचं कुठं नाही. आपण सर्वप्रथम श्रीवर्धन किल्ला चढणार आहोत. ह्या ठिकाणी पायवाट संपलेली आहे आणि थोडी अवघड पायवाट इथं लागलेली आहे. अवघड म्हणजे खडकाळ आहे. I hope so की पुढे जाऊन परत चांगली पायवाट मिळेल. म्हणजे जसं इथं पायऱ्या केलेल्या आहेत तसेच पायऱ्या वरती करायला बघायला मिळतील. पण तोपर्यंत आपण अशा खडकाळ जमिनीवरून चालणार आहोत. आपण किल्ल्यावरती चढत आहोत. आता मध्यापर्यंत आलेलो आहे आणि हा आहे श्रीवर्धन किल्ला आणि आपल्या पलीकडे दिसतोय ना तर आहे मनोरंजन किल्ला. आपण एंट्री करतोय किल्ल्याच्या मध्ये. तुम्ही बघू शकता कसं आहे ते.
या गडवरती आल्या आल्या आपल्याला सर्वप्रथम ह्या दोन पाण्याच्या टाक्या दिसतात. भरपूर भक्कम असं बांधकाम आहे आणि आवाज घुमतोय माझा. इथे आपल्याला काही जुन्या काळातल्या लेण्या दिसत आहेत. चला आतमध्ये जाऊया. इथल्या ह्या लेण्यांमधला वापर धान्याचे कोठारं किंवा सैनिकांचं विश्रामगृह म्हणून केला जात असेल. आणि हे पूर्ण कोठारे एक डोंगर फोडून तयार केलेले आहेत. तुम्ही इथल्या भिंती बघू शकता कशा आहेत. जे कोणी ट्रेकर मंडळी असतील त्यांना हे ठिकाण माहीतच असेल. तर हे आहे ढाकबहिरी. हा एक सगळ्यात अवघड असा ट्रेक आहे. तो तुम्ही समोर बघू शकता, बघा तो तो सुळा दिसतोय ना, तो आहे ढाकबहिरीचा सुळा. मित्रांनो, नाश्ता बिष्टा करून झालाय मस्तपैकी. आता आपण निघूया डायरेक्टली मनोरंजन किल्ल्याकडे. मनोरंजन ना रे,
मनोरंजन.
मनोरंजन. आता आपल्याला जायचंय मनोरंजन किल्ल्याकडे. तर त्याआधी ह्या किल्ल्यावरील हा जो बुरुज होता तो आपल्याला बघायचा आहे, कारण की खालच्या साईडने आपण मगाशी हाच बुरुज बघितला होता. सो या बुरुजावर जाऊन बघूया की कसा व्ह्यू आहे इथून. बट जे काय आहे ना, जे निसर्ग सौंदर्य आहे ह्या भागातलं, खूप अप्रतिम आहे. तर हा आहे तो बुरुज. पण बुरुजाच्या आधी आपण जाणार आहोत या भुयाराकडं. तर हे भुयार बघूया आपल्याला कुठे घेऊन जाणार आहे. हे भुयार जरा डेंजरस दिसतंय, चला बघूया कसं इथे. विचार करा, त्या काळातल्या लोकांनी अवजार वगैरे यूज करून त्या काळातले आणि हे भुयार बांधलंय 450 वर्षांपूर्वी.
450 वर्षांपूर्वी.
खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो.
आणि एकदम सुरेख आणि सुबक बनवले. असं नाही की कुठेतरी म्हणजे इकडे जास्त आहे, इकडे कमी आहे, असं काय नाही. डायमेन्शन्स वगैरे खूप विचार करून बनवले.
एकदम प्रॉपर, एकदम आखीव असं बांधकाम आहे. तुम्हाला मी दाखवतो म्हणजे काय म्हणायचं आम्हाला.
हो.
तुम्ही इथे बघू शकता, हे बघा, एकदम सुरेख असं बांधकाम केलेलं आहे. प्यायच्या पाण्याची सोय या ठिकाणी आहे. म्हणजे आम्ही जेवढ्या काही टाक्या बघितल्या किल्ल्यावरती, सर्व टाक्या खराब होत्या, पण या टाकीतलं पाणी स्वच्छ दिसतंय आणि पिण्याच्या लायकीचं पण दिसतंय. बट आमच्याकडे पाण्याची बॉटल ऑलरेडी आहेत, सो आम्ही पिणार नाही. म्हणजे आहे पाणी पिण्याच्या लायकीचं, बट एवढं पण नाही आहे, तुम्ही समजू शकता. आता वाजलेले आहेत 1:30 वाजले आणि आम्ही जस्ट किल्ल्यावरून खाली उतरलोय. आता श्रीवर्धनवरून आम्ही खाली उतरलोय.
श्रीवर्धनवरून.
आता आपल्याला जायचंय मनोरंजनला.
मनोरंजनला.
आता आपल्याला निघायचंय. तर मंडळी, मनोरंजन किल्ल्याकडे जाण्यासाठी हे जे मंदिर आहे, साठी भैरवनाथाचं जे मंदिर आहे, त्या मंदिराच्या साईडनी मागच्या साईडनी एक रस्ता जातो, तर त्या रस्त्याने आपल्याला जायचं आहे. थोडं जंगलातून चालून झाल्यानंतर आम्ही आता एकदम स्टीफ रोडवर चालत आहोत. म्हणजे किल्ला तेवढा उंच नाही आहे, पण रस्ता नाही आहे किल्ल्यावर जाण्यासाठी आणि ऊन त्यातल्या त्यात. या किल्ल्यावर चढण्यासाठी पायऱ्या नाही आहेत, रस्ता थोडा खडतळ आहे, बट एवढा काय उंच नाही आहे, तुम्ही चढू शकता लवकरात लवकर.
आणि तिकडं आहे आपल्या समोर श्रीवर्धन, जो आपण आत्ता मगाशीच क्रॉस केलेला होता. आपल्या समोर विस्तीर्ण असा श्रीवर्धन आणि आपण उभे आहोत मनोरंजनवर. आपण या बुरुजाच्या इथूनच जाऊन बघूया की आपल्याला काय बघायला मिळतं या ठिकाणी. हा आहे मनोरंजन किल्ला. तर हे आहे मनोरंजन किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार. प्रवेशद्वार अजूनसुद्धा किती सुस्थितीत आहे आणि किती भक्कम आहे ते आपण बघूया. हे बघू शकता तुम्ही, जी बांधकाम शैली आहे, बांधकामाची रचना आहे. या मनोरंजन किल्ल्यावरती आपण आलो ह्या पहिल्या बुरुजावर. आपण जेव्हा मुख्य दरवाजातून डावीकडे वळतो तेव्हा आपल्या समोर दिसतं तर ते आहे राजमाची गाव. आणि ही समोरची आहे ना ही टेहाळणी कक्ष होता आणि समोरचा तो पूर्ण विस्तीर्ण डोंगर असा दिसतोय आणि तिकडे समोर आहे लोणावळा. तर नमस्कार मंडळी, सध्या आपण आहोत मनोरंजन किल्ल्यावरती. तर आपण सकाळी जो पार्ट केला होता की आपण श्रीवर्धन किल्ला केला होता, तर तो पण ह्याच भागातील आहे. म्हणजे राजमाची एरियामध्ये दोन किल्ले आहेत, एक आहे श्रीवर्धन आणि दुसरा किल्ला आहे तो आहे मनोरंजन. तर आपण सध्या मनोरंजन किल्ल्यावरती आहोत आणि ॲक्च्युली श्रीवर्धनवर चढून जाम थकलो होतो, तरी आपण आता सेकंड किल्ला चढत आहोत. बघूया या किल्ल्यावरती काय काय आहे वरती. काही म्हणजे या दोन्ही पण किल्ल्यावरती फक्त भग्नावस्थेत असलेले काही अवशेष, किल्लेदारांचे जे काही घरं असतील किंवा सुभेदारांचे काही घरं असतील ते दिसतात. काही ठिकाणी आपल्याला लेण्या पण बघायला भेटतात. आम्ही भरपूर फिरतोय पण आम्हाला गडावरती काय असे अवशेष दिसत आहे फक्त, असं काही किल्ला वगैरे काही वाटलं नाही अजून कुठे. इथं आता मला फर्स्ट टाइम दिसलं की काहीतरी आहे, तर चला बघूया कसलं मंदिर आहे हे. तर मंडळी, आम्ही भरपूर चढून आलो वरती आणि आम्हाला वरती हे अवशेष असलेलं दिसतंय. तर इथं तुम्ही बघू शकता, इथं श्री गणेशाची मूर्ती आहे आणि ही मूर्ती त्या काळातली एकदम जुनी काळातली मूर्ती वाटते श्री गणेशाची कोरलेली. आणि इथे काहीतरी चिन्ह आहेत, इथे पण चिन्ह दिसतंय आणि इकडे पण चिन्ह दिसतंय तुम्हाला. तर चला इथे आतमध्ये बघूया. इथे छप्पर नाही आहे या इमारतीला, जे काय आहे ते, बट मला इथे कदाचित त्या काळातील सुभेदारांची घरं वगैरे त्या टाईप वाटत आहे.
मित्रांनो, तुम्ही इथे काही वाड्याचे अवशेष बघू शकता माझ्या मागे. इथे काही पडके वाडे वगैरे आपण बघू शकतोय. तर त्याचे काही दगडं वगैरे सगळे इथे पडलेले आहेत. बट ह्या किल्ल्यावरती, मनरंजन किल्ल्यावरती पाहण्यासारखं जरी म्हटलं तर तिथं जे मंदिर आहे तुम्हाला मी दाखवलं, तर त्या मंदिराशिवाय दुसरं अजून काही असे मला वाटत नाही. पुढच्या साईडला काही पाण्याचे टाके आहेत, ते आपण बघूया. श्रीवर्धन किल्ल्यापेक्षा पण मोठ्याचे जे पाण्याचं स्रोत आहे ते या मनरंजन किल्ल्यावरती आहे, ते आहे हे. तुम्ही बघू शकता किती मोठं पाण्याची टाकी आहे आणि पाणी पण स्वच्छ दिसतंय. चला आपण बघूया खाली जाऊन कसं आहे तिथे. Free foot massage by small fishes. तुम्ही बघू शकता किती सारे मासे छोटे छोटे ते पायापाशी येऊन बसलेत आमच्या. मित्रांनो, आपण आता सध्या उतरत आहोत मनरंजन किल्ला. तर तुम्हाला हा आपला ब्लॉग कसा वाटला हे तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या मित्रांमध्ये. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, व्यवस्थित राहा, स्टे सेफ, बी हॅपी. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
धन्यवाद.